तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या नुकत्याच आलेल्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की पार्थ रम्या ऑफिसमध्ये आलेले असतात. ऑफिसमध्ये नवीन प्रोजेक्टमध्ये काहीतरी अडचण आलेली असते. पार्थ विचार करतो की आता ही अडचण कशी दूर करायची. तेवढ्यात तिथे काव्या येते. काव्या म्हणते, मी आहे ना, मी तुमची सगळी अडचण दूर करते. काव्या आतमध्ये येते. रम्या तिला ओरडणार असते. पार्थ रम्याला थांबवतो आणि काव्याला विचारतो, तर मिसेस काव्या पार्थ देशमुख, तुम्ही हे प्रोजेक्ट कसं काय हँडल कराल आणि हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह कराल? काव्या म्हणते, वा काव्या पार्थ देशमुख, आता तुम्हाला मी सांगते मी कसा हा प्रॉब्लेम हँडल करेल. काव्या पार्थला त्याच्या ऑफिसच्या कामामध्ये मदत करते, त्याच्या प्रोजेक्टमध्ये त्याला मदत करते, त्याच्या प्रोजेक्टमधले सगळे प्रॉब्लेम दूर करते आणि पार्थ अजून इम्प्रेस होतो. तर रम्याचा जळफळाट होत असतो. आता काव्या हार न मानता पार्थची मदत करायला आली आहे. पण उद्याच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं दिसतंय, 26 जानेवारीच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं दिसतंय की नंदिनी जीवाला डॉक्टरांकडे घेऊन जाते, त्याला बरं करून घरी घेऊन येते. नंदिनी जीवाला म्हणते, जीवा तुम्ही इथे बसा, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येते. नंदिनीचे बाबा तिथे येतात. ते नंदिनीला ओरडायला लागतात. जीवा म्हणतो, नंदिनी स्वतः रिक्षा चालवून मला घेऊन गेली होती, तिने मला बरं केले. बाबा ओरडतात. बाबा म्हणतात, नंदिनी तुला रिक्षा चालवता येते का? कशाला घेऊन गेली होती त्याला? नंदिनी म्हणते, बाबा सत्यवानाचे प्राण वाचवण्यासाठी सावित्रीने प्रयत्न केलेच होते ना, मग मी जीवांचा जीव वाचवण्यासाठी रिक्षा चालवू शकत नाही का? मी माझ्या जीवासाठी केलं होतं हे सगळं. नंदिनी पुन्हा जीवाकडे यायला लागते. नंदिनीच्या मनात पुन्हा जीवाने जागा मिळवलेली असते. तर इथे पार्थ युग बोलत असतात आणि काव्या त्यांचं बोलणं ऐकते. पार्थ म्हणतो, युग आज ना उद्या जीवा या घरामध्ये परत येणार आणि तो घरात आल्यानंतर मला काव्या आणि त्यांच्यामध्ये जे काही झालं होतं ते पुन्हा इथे आठवणार आणि पुन्हा डोक्यामध्ये चक्र चालू होणार. काव्या हे सगळं ऐकते. काव्या बॅग पॅक करत असते आणि मानिनी तिच्याकडे येते. मानिनी म्हणते, काव्या घर सोडून जायचं का तुला? जा. अगं पण मग रम्याला जे हवंय ना ते मिळेल तिला. तसंही पार्थचं मन वळवण्यासाठी ती सगळे प्रयत्न करते. तू गेल्यानंतर काय सगळं होणारच आहे. रम्या पार्थचं मन वळवणार आणि रम्या जी पार्थ यांचं लग्न होणार. तुला जायचंय ना, जा तू, हो दे त्यांचं लग्न. काव्या म्हणते, नाही नाही, असं नाही होऊ शकत. मानिनी काव्याला समजावते आणि तिला पुन्हा मोटिवेट करते. आता काव्या पार्थचं मन वळवून कसं घेते आणि पुन्हा पार्थच्या मनात कशी जागा मिळवते हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की प्रेस कॉन्फरन्समध्ये काव्या पार्थच्या हातावर केस करते, पार्थचं कौतुक करते आणि त्याचं अभिनंदन करते. पत्रकार विचारतो, आता तुम्ही हात धरलाय, पण ज्या वेळेस पार्थ देशमुखांच्या भावाचा तुम्ही हात धरला होता आणि तुमचा फोटो व्हायरल झाला होता. पार्थ मोठ्याने ओरडतो. पार्थ म्हणतो, तुम्हाला अवॉर्डबद्दल प्रश्न विचारायचे असेल तर विचारा, काव्याबद्दल एकही वेडावाकडा प्रश्न मी ऐकून घेणार नाही. ती माझी बायको आहे, तिच्याबद्दल अजिबात बोलायचं नाही. पार्थ सगळ्यांचे तोंड बंद करून टाकतो. तर इथे नंदिनीची आई आतमध्ये येते, नंदिनीला फोन लावते. ती नंदिनीला म्हणते, नंदिनी अगं लवकर घरी ये, जीवानी प्रॉन्स खाल्ले त्यांना ॲलर्जी झाली आहे. नंदिनीला वाटतं की हे सगळं खोटं आहे, जीवाचं हे नाटक आहे आणि आपली आई त्याच्या नाटकामध्ये सामील आहे. आपली आई, तो वॉचमन, जीवा हे सगळे एका टीममध्ये आहेत. नंदिनी काही विश्वास ठेवत नाही. नंदिनीला बाकीची कामं असतात, त्यामुळे ती फोन कट करून टाकते. नंदिनीचे बाबा तिथे येतात. शारदा म्हणते, अहो जीवांना खूप ॲलर्जी झाली आहे, त्यांचं पोट पण दुखतंय, आपण त्यांना दवाखान्यात घेऊन जाऊ ना. धनंजय म्हणतो, राहू दे, त्रास व्हायचा आहे ना तर होऊ दे, माझ्या मुलीला त्याने खूप त्रास दिलाय. 16 डिसेंबरचा तो व्हायरल झालेला व्हिडिओ माझ्या लक्षात आहे, म्हणून तू त्याच्यामध्ये अजिबात लुडबुड करू नको. उलट त्रास झाला ना तर चांगलीच गोष्ट आहे, त्रास होईल होईल आणि तो निघून जाईल. शारदा म्हणते, तुमच्यामध्ये माणुसकी नाही हो, पण मी त्याला असं सोडणार नाही. मी जाते आणि मलम लावते, जरा तरी बरं वाटेल. धनंजय म्हणतो, नाही अजिबात तू कुठे जायचं नाहीयेस. नंदिनीचे बाबा नंदिनीच्या आईला रूममध्ये कोंडून ठेवतात, त्यांना बाहेर पडू देत नाही, जीवाची मदत करू देत नाही. तर इथे प्रेस कॉन्फरन्स होते आणि पार्थ, रम्या, काव्या हे घरी जायला निघतात. रम्या दरवाजा उघडते आणि काव्या पटकन पार्थच्या शेजारी जाऊन बसते. रम्या खूप चिडते. रम्या म्हणते, ए काव्या तू बाहेर ये, ती माझी जागा आहे, मी दरवाजा उघडला होता, मला बसायचे. काव्या म्हणते, अगं रम्या मग अशी ऐकलं नाहीस का पार्थ काय बोलले ते? अगं ते म्हणाले की मी त्यांची बायको आहे आणि नवऱ्याच्या शेजारी बसण्याचा हक्क हा फक्त बायकोचा असतो, त्यामुळे तू जा ना. तू मगाशी नाही का तुझी आई, आत्या आमची देशमुखांची काळी मांजर शहाण्या बाळासारखी दुसऱ्या गाडीतून निघून गेली, मग तू का नाही गेलीस? जाऊ देत, ठीक आहे, तुला आमच्या गाडीतून यायचं नाही आहे, पण हाताची घडी तोंडावर बोट ठेवायचं आणि मागच्या सीटवर जाऊन बसायचं, अगदी शांतपणे बसायचं. असं बसायचं ना की गाडीमध्ये तू नाहीच आहे, जा बस जा. रम्या म्हणते, फार बोलतेस तू. काव्या म्हणते, अगं बस, नाहीतर आम्ही तुला सोडून निघून जाऊ. रम्या म्हणते, मी तुला बघून घेईन. काव्या म्हणते, चालेल, तू मला बघ आणि मी पार्थला बघते, जा बस जा. रम्या चिडचिड करत मागच्या सीटवर बसते. काव्या आपला मोबाईल चेक करते. काव्याचे रील व्हायरल झालेले असतात. काव्या पार्थला म्हणते, पार्थ अहो बघा ना, आपले चांगले रील व्हायरल झाले, बघा ना किती चांगली गोष्ट आहे, शेवटी लोकांना चांगलं काय वाईट काय हे कळले.
काव्या, पार्थ त्याच्यामधले कमेंट्स वाचतात. त्या दोघांना खूप आनंद होतो. काव्या म्हणते, पार्थ, एक ते रील होतं जे व्हायरल झालं होतं आणि एक हे रील आहे जे व्हायरल झाले. आता आपण निवडायचं आपल्याला काय हवंय. पार्थ, काव्या एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात आणि रम्याला ते बघवलं जात नाही. तर रात्री आनंद निवासमधून नंदिनी घरी येते. जीवा खुर्चीत बसलेला ती बघते. नंदिनीला वाटतं की जीवाला काहीच झालं नाहीये, दुपारी आपल्याला फोन आले होते ते खोटे होते. नंदिनी जीवाकडे बघून विचार करत असते आणि तेवढ्यात तिथे वॉचमन येतो. वॉचमन जीवाला जे फोडं आलेत त्याच्यावरती बर्फ लावतो. वॉचमन नंदिनीला म्हणतो, तुम्ही का बघताय हो, हे सगळं नाटक आहे, तुम्ही बघू नका, तुम्ही जा आतमध्ये. जीवा उभा राहतो, नंदिनीकडे बघतो आणि हाय करतो आणि जीवाला चक्कर येते. जीवा खाली कोसळतो. नंदिनीला कळतं की जीवाला खरंच त्रास होतोय, दुपारपासून तो तडफडतोय आणि आपण दुर्लक्ष केलं. नंदिनी मोठ्याने जीवा अशी किंचाळते आणि जीवाकडे धावत येते. नंदिनी जीवाचं डोकं आपल्या मांडीवर घेते. नंदिनी रडायला लागते. नंदिनी म्हणते, म्हणजे जीवाला खरंच त्रास होत होता, खरं ॲलर्जी झाली आणि मला वाटलं सगळं नाटक आहे. वॉचमन म्हणतो, अहो हो वहिनी, सगळं नाटकच होतं, जीवा नाटक करतायत, नौटंकीबाज आहेत. अहो हे जे फोडं आलेत ना ते मेकअप केलेले आहेत, तुम्ही जा इथून. मी जेव्हा तुम्हाला फोन केला होता तेव्हा तुम्ही का नाही आलात? नंदिनी विचारते, हे कसं काय झालं? वॉचमन सांगतो की त्यांनी प्रॉन्स खाल्ले तुमचं लक्ष वेधून घेण्यासाठी. नंदिनी म्हणते, का केलं ते, का एवढा वेडेपणा करताय? जीवा म्हणतो, नंदिनी फक्त तुझ्यासाठी. नंदिनी रिक्षा बोलवायला सांगते. वॉचमन बघतो तर रिक्षा मिळत नाही. तो नंदिनीला सांगतो. नंदिनी म्हणते, आता मी रिक्षा चालवणार, आपल्या डार्लिंगने ह्यांना नेणार. आत्तापर्यंत पसारेवाल्याचं प्रेम लोकांनी बघितलं होतं, पण आता या चकाचक बाईचा वेडेपणा बघतील. नंदिनी जीवाला रिक्षामध्ये बसवते आणि स्वतः रिक्षा चालवून जीवाला दवाखान्यात घेऊन जाते. तर इथे देशमुखांच्या घरी सगळे आईस्क्रीम पार्टी करत असतात. सगळे पार्थ, काव्या यांचं तोंड भरून कौतुक करत असतात. त्या व्हायरल झालेल्या रीलबद्दल बोलत असतात, त्याच्यावरच्या कमेंटबद्दल बोलत असतात. सगळे खूप आनंदात असतात, पण वसूला तो आनंद बघवला जात नाही. वसू युगला म्हणते, युग अरे त्या रील खाली ना तू कमेंट कर, तिथे त्यांना सांग की हे रील बघून लोकांना वाटतंय की पार्थ आणि काव्या व्हावं, पण हे विसरू नका की पार्थ काव्या यांचा 1-2 महिन्यात डिवोर्स होणार आहे. विक्रम खूप भडकतो. विक्रम म्हणतो, ताई काय बोलतेस तू, ताळतंत्र सोडलंयस का? वसू म्हणते, काही मी चुकीचं बोलत नाहीये, लोक विसरले असतील पण तुम्हाला लक्षात नाहीये का 16 डिसेंबरला काय झालं होतं ते? आणि तसंही आता थोडेच दिवस राहिले, यांनी डिवोर्ससाठी अप्लाय केलंय हे 16 डिसेंबरला तुम्हाला कळलंय, आता त्यांचा कुलिंग पिरियड चालू आहे ना. विक्रम म्हणतो, कुलिंग पिरियडमध्ये तू काय आग लावायचं बघतीयस का? वसू म्हणते, नाही रे, मी फक्त सावध करते तुमच्या सगळ्यांना. कसं आहे ना, आज ना उद्या यांचा डिवोर्स होणार आहे, त्यामुळे तुम्ही या दोघांमध्ये जास्त गुंतू नका, मला एवढंच सांगायचंय. मानिनी म्हणते, ताई अहो सगळं चांगलं चाललं होतं ना, वाईट बोलायची काही गरज होती का?
वसू म्हणते, मानिनी अगं तुम्ही छान बोलत होतात, पण मी खरं काय ना ते बोलते. यांचा डिवोर्स होणारच आहे आणि याबद्दल फक्त तुम्हाला मी सांगितलंय. विक्रम म्हणतो, ताई अगं तुझा पार्थ काव्या आणि त्यांच्या डिवोर्सशी काहीही संबंध नाही, तू काहीच बोलायचं नाहीये. वसू म्हणते, विक्रम एक आयडिया आहे, म्हणजे बघा आता या दोघांचा नाहीतरी डिवोर्स होणार आहे ना, मग आपण एक काम करू ना, रम्या आणि पार्थचं लग्न लावून देऊ, चालेल ना? सगळ्यांना हे ऐकून एकदम धक्का बसतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.